नमस्ते, मी PI Ranjit Mane, नेमणूक करमाळा पोलीस ठाणे. आज जी प्रेस नोट आहे त्यामध्ये एक 17 ग्रॅम सोने चोरीचा विषय आहे. त्यामध्ये एक हकीकत अशी आहे की दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता यातील फिर्यादी आहेत आशा सोपान रणसिंग, वय 48 वर्ष, राहणार खातगाव, तालुका करमाळा, या टाकळी रोडने जात असताना त्यांची पर्स जमिनीवर पडली होती. त्यावेळी तेथील एक इसम जो मोटरसायकलवर आला होता, त्याचं नाव आहे, त्याचं मोटरसायकलचा क्रमांक आहे MH 42 BM 6510. या अज्ञात इसमानं त्यांना पर्स उचलून दिली आणि सदर फिर्यादी या फोनवर बोलत असताना त्या पर्समधील अंदाजे 17 ग्रॅमचे सोनं साठा 1,60,000 रुपये किमतीचं त्यांनी चोरलेलं होतं. सदर बाबत करमाळा पोलीस ठाणे येथे 118/2025 भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 303(2) प्रमाणे फिर्याद दाखल होती. सदरच्या अनुषंगानं गेली एक 4 ते 6 महिने हा आरोपी फरार होता मधल्या काळामध्ये. सदर बाबत आम्ही पथकं तयार केली होती आणि सदर मोटरसायकल कोण वापरत होते याची माहिती काढली असता सदरची मोटरसायकल हा झिंगड्या उर्फ हरी पानफुल्या भोसले, राहणार टाकळी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, हा इसम सदरची मोटरसायकल घेऊन आणि त्या चोरीत त्याने चोरी केलेली निष्पन्न तपासामध्ये निष्पन्न झालं होतं. परंतु गेली 4 ते 6 महिने हा जो आरोपी आहे तो आपल्या करमाळा व्यतिरिक्त इंदापूर, दौंड, भिगवण, श्रीगोंदा, पुणे या हद्दीमध्ये वारंवार वास्तव्य बदलून राहत होता. सदरबाबत माहिती मिळाल्यास आम्ही अनेकदा प्रयत्न केले, परंतु तो मिळून येत नव्हता. मग त्यानंतर ज्यावेळेस सदरचा आरोपी हा भिगवण येथे, भिगवण का तर भिगवण येथे, जो जिल्हा पुणे भिगवण येथे तो आल्याची बातमी मिळाली. त्याबाबत आम्ही तात्काळ रवाना होऊन सदर आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेलं 1,60,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अंदाजे 17 ते 17.5 ग्रॅमचे असे आणि त्याचबरोबर 40,000 रुपये किमतीची गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर आरोपितावरती यापूर्वी दौंड रेल्वे पोलीस ठाणे येथे दोन गुन्हे दाखल आहेत आणि सदरची जी आमची ही जी कामगिरी आहे, ही सदरची कामगिरी आमचे आदरणीय SP sir Shri Atul Kulkarni sir, आमचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर सर, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी सर श्री अजित पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी PI Ranjit Mane, आमचे police head constable Ajit Ubale, Manish Pawar, Vaibhav Thengal, Amol Randil, Yogesh Yewale, Ganesh Kote, त्याचप्रमाणे police head constable Azhar Shaikh, police constable Samadhan Bharate आणि सायबरचे police constable, police head constable आहेत व्यंकटेश मोरे यांनी केलेले आहे.